तर माझी तरुणांना विनंती, आपण सुद्धा व्यवसायाकडे वळलं पाहिजेत. आणि माझी विनंती आहे, याच्या त्याच्या मागं फालतूसारखं फिरण्यापेक्षा स्वतःचं स्टेटस असं निर्माण करा की लोक तुमच्या मागं फिरले पाहिजेत गड्यांना. असं काम करा की जेणेकरून तुमच्या मायची बापाची मान उंचावल आणि त्यांनी स्वाभिमानानं सांगितलं पाहिजे ते पोरगं चाललंय ते माझं आहे. असा नालायकपणा करू नका की ज्या नालायकपणामुळे तुमच्या मायबापाची मान खाली जाईल गड्यांनो. मी तर तरुणांना प्रत्येक कीर्तनातून सांगतोय, क्रुझर करून तिरुपतीला खपण्यापेक्षा, क्रुझर करून उज्जैनला जाण्यापेक्षा, क्रुझर करून दारू डोसायला गोव्याला जाण्यापेक्षा कधीतरी क्रुझर करून बारामतीलाही जा, तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधा. पुण्यामध्ये जा, जुन्नर तालुक्यात जा, तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधा. ते शेतकरी 2 एकरामध्ये 10 लाखाचं उत्पन्न कसं घेतात ती अक्कल घेऊन तुम्ही तुमच्या गावात या, तुम्ही सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, सक्षम व्हा. छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहे गड्या आपण, आंडू पांडू लोकांचे वारसदार नाही. ज्या राजाचं नाव घेतल्यानंतर छाती फुगती, कॉलर टाईट होती, त्या राजाचा आदर्श आहे तुम्हाला आणि मला. अहिल्याबाई होळकरांचे वारसदार आहोत आपण, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे वारसदार आहोत, भगतसिंग, राजगुरू, छत्रपती संभाजीराजे यांचे वारसदार आहोत आपण. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, जीवनामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर आदर्श मोठ्यांचा ठेवा. अरे एक काळ या महाराष्ट्रामध्ये असा होता, आपल्याच देवाचं गाणं आपल्याला म्हणायचं म्हणलं तरी केसेस होत होते आपल्यावर, परवानगी काढावं लागायची. आता तर म्हणायची अनेक तुझे काही न मागे तुझं, तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पायी संताची या संताशी निर्वी हेची मजदी अनेक तुझे काही न मागे तुझं. जीवनामध्ये देवाला मागत असताना फक्त परमार्थाविषयी मागा, बाकी काही मागायची गरज नाही. अरे तुमच्या तोंडामध्ये दात नव्हते तेव्हा तुमच्या आईच्या स्तनामध्ये दुधाची निर्मिती केलेली जगाच्या मालकाने. जब दंत नाही थे तो दूध दिलाया, तर दाता आल्यानंतर तुमच्या जेवणाची व्यवस्था होणारच आहे, म्हणून बाकी काही मागू न लगे आणि न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई. भागवतामध्ये तर कुंती आई साहेब देवाला सांगतात, देवा विपदः संतुन शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शने शत पुनर्भव दर्शनम. देवा माझ्या जीवनामध्ये दुःख दे, कारण दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई, जो सुख में सुमिरन करे तो दुःख काय को होई. म्हणून देवाला मागत असताना फक्त परमार्थाविषयी मागा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. हल्ली परमार्थाला खूप चांगले दिवस आलेले महाराज. खरं सांगू, एवढा मोठा समाज, आज छोटं जरी गाव असलो तरी एवढे मोठे मोठे सप्ते व्हायला लागले. दररोजचं 15-15, 20-20 क्विंटलाचं अन्नदान माझ्या not a joke, एवढं सोपं नाही आहे महाराज हे. आज परमार्थाला खूप चांगले दिवस आले. मी तर याच्या पुढे जाऊन बोलील महाराज, IT पार्कला सुद्धा एवढे चांगले दिवस नाही एवढे परमार्थाला दिवस आहे. अरे कीर्तनकार गावात आल्यानंतर लोक 10-10 हजाराचे फटाके फोडतात. हे परिवर्तन आहे परमार्थाचं. जे पोर बापाला बाप म्हणत नाही ते महाराज लोकांच्या समोर सेल्फ्या काढण्यासाठी तरसतात. एवढी रथावर मिरवणूक माझ्या लग्नात माझ्या सासऱ्यान बी नव्हता काढला एवढा रथ भारी. अण्णा म्हणतात त्यावेळेस रस्ता नव्हता. म्हणजे तुम्ही तुमचीच बाजू हे करणार ना.
ते म्हणतात तुमची सासरवाडी आणि हे गाव सारखंच आहे. मी सुद्धा माझ्या सासरवाडीला एकदा बी नाही गेलो, दोनदा गेलो तर गाडी पंक्चर झाली, तो आपण संकल्प केला जायचंच नाही. खरं सांगतो महाराज, एवढा आज समाज प्रेम करतोय. खरं सांगू का महाराज, तरुणांना माझी विनंती, पोरांनो तुम्ही एवढं सुंदर योगदान तुमचं संप्रदायाला देता, मला आनंद आहे महाराज. फक्त माझी एक विनंती, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मित्र म्हणून सांगतो, तुम्ही सप्ताहात जसे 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 एकत्रित आहात, सगळं गाव तुम्ही आज सर्व जाती धर्मातले लोक, मुस्लिम बांधव सुद्धा सप्त्यासाठी सहकार्य करत आहेत, सर्व समाजातले लोक सप्ताहासाठी सहकार्य करत आहेत. मी नारदाच्या गादीहून सांगतो गड्याहो तुम्हाला, तुम्ही जर सर्वच असे एकत्रित राहिले आणि भारतातला प्रत्येक व्यक्ती जर म्हणला मी हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा देश आहे, असं जर प्रत्येकाच्या मुखातून निघालं तर मी नारदाच्या गादीहून तुम्हाला आव्हान करतो, अजून 5 वर्षात हा भारत देश हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही गड्यांनो. फक्त त्याच्यासाठी तुम्हा सर्व मंडळीला एकत्रित यावं लागेल. फक्त सप्त्यापुरतं एकत्रित येऊ नका. गावाचा कोणता जरी विकास असला तरी सर्व गावकऱ्यांनी राजकारण बाजूला सोडून गावाचा विकास करा. माझी सर्वांना विनंती मायबाप, प्रत्येक तरुणांना माझी विनंती आहे, आज तरुणांना संघटित ठेवण्याचं काम, तरुणांना एकत्रित ठेवण्याचं काम, तरुणांना सर्वांना मार्गदर्शन करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे वारकरी संप्रदाय करत आहे. म्हणून माझी तरुणांना विनंती, पोरांनो, दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है. अरे या भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये, या भारताला नक्षलवाद्यापासून भीती नाहीये, या भारताला आतंकवाद्यापासून भीती नाहीये, आणि या भारताला नक्षलवाद्यापासून कोणापासूनच भीती नाहीये. भारताला जर सर्वात मोठी भीती कशापासून असेल पोरांनो, फक्त व्यसनापासून आहे. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, सक्षम व्हा, स्वतःच्या पायावर उभं राहा, कष्ट करा. 5 एकर जमीन असेल तर नोकरीच्या भरोश्यावर राहू नका. 4 म्हशी घ्या आणि दिवसभर म्हशी वळा, संध्याकाळचं दूध तालुक्याच्या ठिकाणी नेऊन घाला. मी सांगतो तुम्हाला 40,000 रुपये महिना घर बसल्या पडेल. किती? 40,000 रुपये महिना. मी याच्याही पुढे जाऊन सांगतो, अरे UP बिहारचे लोक तुमच्या संभाजीनगरला येऊन पाणीपुऱ्या विकून जर त्यांचा वार्षिक टर्नओव्हर 70-70, 80-80 लाखाचा आहे, 5ला पाणीपुरी सुरू करतात आणि 9ला संपवतात, तरी दररोजच्या घरी 10,000 घेऊन जातात. महाराष्ट्रात जेवढे काही स्वीट मार्टवाले तेवढे सगळे राजस्थानचे, त्यांचा वार्षिक टर्नओव्हर जर पाहिला तर 2-2, 4-4 कोटीचा आहे. मग बाहेर राज्यातला माणूस महाराष्ट्रात येऊन जर पैसा कमवत असेल, बाहेर राज्यातले लोक येऊन जर महाराष्ट्रात येऊन राज्य करत असेल, तर माझी तरुणांना विनंती, आपण सुद्धा व्यवसायाकडे वळलं पाहिजेत. आणि माझी विनंती आहे, याच्या त्याच्या मागं फालतू सारखं फिरण्यापेक्षा स्वतःचं स्टेटस असं निर्माण करा की लोक तुमच्या मागं फिरले पाहिजेत गड्यांनो.
असं काम करा की जेणेकरून तुमच्या मायची बापाची मान उंचावल आणि त्यांनी स्वाभिमानानं सांगितलं पाहिजे ते पोरग चाललंय ते माझं आहे. असा नालायकपणा करू नका की ज्या नालायकपणामुळे तुमच्या मायबापाची मान खाली जाईल. गड्यानो, मी तर तरुणांना प्रत्येक कीर्तनातून सांगतोय, क्रुझर करून तिरुपतीला खपण्यापेक्षा, क्रुझर करून उज्जैनला जाण्यापेक्षा, क्रुझर करून दारू डोसायला गोव्याला जाण्यापेक्षा कधीतरी क्रुझर करून बारामतीलाही जा, तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधा, पुण्यामध्ये जा, जुन्नर तालुक्यात जा, तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधा. ते शेतकरी 2 एकरामध्ये 10 लाखाचं उत्पन्न कसं घेतात ती अक्कल घेऊन तुम्ही तुमच्या गावात या, तुम्ही सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, सक्षम व्हा. छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहे गड्या आपण, आंडू पांडू लोकांचे वारसदार नाही. ज्या राजाचं नाव घेतल्यानंतर छाती फुगती, कॉलर टाईट होती, त्या राजाचा आदर्श आहे तुम्हाला आणि मला. अहिल्याबाई होळकरांचे वारसदार आहोत आपण, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे वारसदार आहोत, भगतसिंग, राजगुरू, छत्रपती संभाजीराजे यांचे वारसदार आहोत आपण. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, जीवनामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर आदर्श मोठ्यांचा ठेवा. अरे एक काळ या महाराष्ट्रामध्ये असा होता, आपल्याच देवाचं गाणं आपल्याला म्हणायचं म्हणलं तरी केसेस होत होते आपल्यावर, परवानगी काढावं लागायची. आता तर म्हणायची काही गरजच नाही राहिली, ऑलरेडी काम चालू आहे. एवढं सुंदर राम मंदिराचं काम चालू आहे महाराज. माझी तर आता विनंती मोदी साहेबांना, एवढं सुंदर मंदिर बांधलं, 370 कलम रद्द केली, आता फक्त माझ्या या तरुण मुलांसाठी, या गोर गरीब मुलांसाठी एकदा या भारतामध्ये समान नागरिक कायदा करा, म्हणजे चांगले मुलं नोकरीला लागतील महाराज. सर्वांनी हात वर करा. केले. बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, हे अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
बन रहा है मंदिर, रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है,
जय हो, प्राण से प्यारा है
अवधपुरी का राम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
एक ताळी, एक हा सपना ये पूरा करके रहेंगे हमरे मन में थाना,
सपना है पूरा करके रहेंगे मन
ओ हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना,
हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना.
ओ अब हमें नहीं होश बड़ा दिल में हो जश, चाहे कुछ भी हो अंजाम,
बन रहा है जय हो.
रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है. अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
हे बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन रहा है मंदिर.
निर्वे हेची मजदी अनेक तुझे काही न मागे तुझं, तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पायी संताची या संतासी निर्वे हेची मजदी अनेक तुझे काही न मागे तुझं. जीवनामध्ये देवाला मागत असताना फक्त परमार्थाविषयी मागा, बाकी काही मागायची गरज नाही. अरे तुमच्या तोंडामध्ये दात नव्हते तेव्हा तुमच्या आईच्या स्तनामध्ये दुधाची निर्मिती केलेली जगाच्या मालकाने. जब दंत नाही थे तो दूध दिलाया, तर दाता आल्यानंतर तुमच्या जेवणाची व्यवस्था होणारच आहे, म्हणून बाकी काही मागू न लगे आणि न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई. भागवतामध्ये तर कुंती आई साहेब देवाला सांगतात, देवा विपदः संतुन शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शने शत पुनर्भव दर्शनम. देवा माझ्या जीवनामध्ये दुःख दे, कारण दुःख में सुमिरन सब करे सुख में करे ना कोई, जो सुख में सुमिरन करे तो दुःख काय को होई. म्हणून देवाला मागत असताना फक्त परमार्थाविषयी मागा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गायनावडी हेची माझी सर्व जोडी. हल्ली परमार्थाला खूप चांगले दिवस आलेले महाराज. खरं सांगू, एवढा मोठा समाज आज छोटं जरी गाव असलो तरी एवढे मोठे मोठे सप्ते व्हायला लागले. दररोजचं 15-15 20-20 क्विंटलाचं अन्नदान माझं not a joke, एवढं सोपं नाही आहे महाराज हे. आज परमार्थाला खूप चांगले दिवस आले. मी तर याच्या पुढे जाऊन बोलील महाराज, IT पार्कला सुद्धा एवढे चांगले दिवस नाही एवढे परमार्थाला दिवस आहे. अरे कीर्तनकार गावात आल्यानंतर लोक 10-10 हजाराचे फटाके फोडतात. हे परिवर्तन आहे परमार्थाचं. जे पोर बापाला बाप म्हणत नाही ते महाराज लोकांच्या समोर सेल्फ्या काढण्यासाठी तरसतात. एवढी रथावर मिरवणूक माझ्या लग्नात माझ्या सासऱ्यान बी नव्हता काढला एवढा रथ भारी. अण्णा म्हणतात त्यावेळेस रस्ता नव्हता, म्हणजे तुम्ही तुमचीच बाजू हे करणार ना. ते म्हणतात तुमची सासरवाडी आणि हे गाव सारखंच आहे. मी सुद्धा माझ्या सासरवाडीला एकदा बी नाही गेलो, दोनदा गेलो तर गाडी पंक्चर झाली, तो आपण संकल्प केला जायचंच नाही. खरं सांगतो महाराज, एवढा आज समाज प्रेम करतोय. खरं सांगू का महाराज, तरुणांना माझी विनंती, पोरांनो तुम्ही एवढं सुंदर योगदान तुमचं संप्रदायाला देता, मला आनंद आहे महाराज. फक्त माझी एक विनंती, तुमचा भाऊ म्हणून तुमचा मित्र म्हणून सांगतो, तुम्ही सप्ताह जसे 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 एकत्रित आहात, सगळं गाव तुम्ही आज सर्व जाती धर्मातले लोक, मुस्लिम बांधव सुद्धा सप्त्यासाठी सहकार्य करत आहे, सर्व समाजातले लोक सप्ताहासाठी सहकार्य करत आहेत. मी नारदाच्या गादीहून सांगतो गड्या तुम्हाला, तुम्ही जर सर्वच असे एकत्रित राहिले आणि भारतातला प्रत्येक व्यक्ती जर म्हणला मी हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा देश आहे, असं जर प्रत्येकाच्या मुखातून निघालं तर मी नारदाच्या गादीहून तुम्हाला आव्हान करतो, अजून 5 वर्षात हा भारत देश हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही गड्यांनो. फक्त त्याच्यासाठी तुम्हा सर्व मंडळीला एकत्रित यावं लागेल. फक्त सप्त्यापुरतं एकत्रित येऊ नका. गावाचा कोणता जरी विकास असला तरी सर्व गावकऱ्यांनी राजकारण बाजूला सोडून गावाचा विकास करा. माझी सर्वांना विनंती मायबाप, प्रत्येक तरुणांना माझी विनंती आहे, आज तरुणांना संघटित ठेवण्याचं काम, तरुणांना एकत्रित ठेवण्याचं काम, तरुणांना सर्वांना मार्गदर्शन करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे वारकरी संप्रदाय करत आहे. म्हणून माझी तरुणांना विनंती, पोरांनो, दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है. अरे या भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये, या भारताला नक्षलवाद्यापासून भीती नाहीये, या भारताला आतंकवाद्यापासून भीती नाहीये, आणि या भारताला नक्षलवाद्यापासून कोणापासूनच भीती नाहीये. भारताला जर सर्वात मोठी भीती कशापासून असेल पोरांनो, फक्त व्यसनापासून आहे. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, सक्षम व्हा, स्वतःच्या पायावर उभं राहा, कष्ट करा. 5 एकर जमीन असेल तर नोकरीच्या भरोश्यावर राहू नका. 4 म्हशी घ्या आणि दिवसभर म्हशी वळा, संध्याकाळचं दूध तालुक्याच्या ठिकाणी नेऊन घाला. मी सांगतो तुम्हाला 40,000 रुपये महिना घर बसल्या पडेल. किती? 40,000 रुपये महिना. मी याच्याही पुढे जाऊन सांगतो, अरे UP बिहारचे लोक तुमच्या संभाजीनगरला येऊन पाणीपुऱ्या विकून जर त्यांचा वार्षिक टर्नओव्हर 70-70 80-80 लाखाचा आहे, 5ला पाणीपुरी सुरू करतात आणि 9ला संपवतात, तरी दररोजच्या घरी 10,000 घेऊन जातात. महाराष्ट्रात जेवढे काही स्वीट मार्टवाले तेवढे सगळे राजस्थानचे, त्यांचा वार्षिक टर्नओव्हर जर पाहिला तर 2-2 4-4 कोटीचा आहे. मग बाहेर राज्यातला माणूस महाराष्ट्रात येऊन जर पैसा कमवत असेल, बाहेर राज्यातले लोक येऊन जर महाराष्ट्रात येऊन राज्य करत असेल, तर माझी तरुणांना विनंती, आपण सुद्धा व्यवसायाकडे वळलं पाहिजेत. आणि माझी विनंती आहे, याच्या त्याच्या मागं फालतू सारखं फिरण्यापेक्षा स्वतःचं स्टेटस असं निर्माण करा की लोक तुमच्या मागं फिरले पाहिजेत गड्यांनो. असं काम करा की जेणेकरून तुमच्या मायची बापाची मान उंचावल आणि त्यांनी स्वाभिमानानं सांगितलं पाहिजे ते पोरगं चाललंय ते माझं आहे. असा नालायकपणा करू नका की ज्या नालायकपणामुळे तुमच्या मायबापाची मान खाली जाईल गड्यांनो. मी तर तरुणांना प्रत्येक कीर्तनातून सांगतोय, क्रुझर करून तिरुपतीला खपण्यापेक्षा, क्रुझर करून उज्जैनला जाण्यापेक्षा, क्रुझर करून दारू डोसायला गोव्याला जाण्यापेक्षा कधीतरी क्रुझर करून बारामतीलाही जा, तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधा. पुण्यामध्ये जा, जुन्नर तालुक्यात जा, तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधा. ते शेतकरी 2 एकरामध्ये 10 लाखाचं उत्पन्न कसं घेतात ती अक्कल घेऊन तुम्ही तुमच्या गावात या, तुम्ही सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, सक्षम व्हा. छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहे गड्या आपण, आंडू पांडू लोकांचे वारसदार नाही.
ज्या राजाचं नाव घेतल्यानंतर छाती फुगती, कॉलर टाईट होती, त्या राजाचा आदर्श आहे तुम्हाला आणि मला. अहिल्याबाई होळकरांचे वारसदार आहोत आपण. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे वारसदार आहोत. भगतसिंग, राजगुरू, छत्रपती संभाजीराजे यांचे वारसदार आहोत आपण. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, जीवनामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर आदर्श मोठ्यांचा ठेवा. अरे एक काळ या महाराष्ट्रामध्ये असा होता, आपल्याच देवाचं गाणं आपल्याला म्हणायचं म्हणलं तरी केसेस होत होते आपल्यावर, परवानगी काढावं लागायची. आता तर म्हणायची काही गरजच नाही राहिली, ऑलरेडी काम चालू आहे.